आपण आता आहोत चिपळूण उक्ताडच्या मैदानावर. या ठिकाणी इस्तिमा सुरू आहे. आपण बघतो या ठिकाणी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. आपण जातोय थोडंसं इस्तिमाच्या जवळपास जातो, त्या ठिकाणी इस्तिमा म्हणजे नेमकं काय ही माहिती आपण घेणार आहोत. पण त्यापूर्वी हा मजमा बघतोय, ही लोक बघतोय, जो दहा हजारच्या आसपास हे लोक या ठिकाणी आले आहेत. हे दोन दिवस या ठिकाणी इस्तिमा सुरू होता. पण इस्तिमा नेमकं काय आहे, इस्तिमा म्हणजे नेमकं काय आपण जाणून घेणार. आपल्यावर दलवाई साहेब आहे. दलवाई साहेब, काय सांगाल इस्तिमा म्हणजे नेमकं काय?
हा दरवर्षी होणारा इस्तिमा आहे. मुस्लिम बांधवांसाठी इस्लाम धर्मामधले जी तत्त्व आहेत, जी कर्तव्य आहेत, त्या संदर्भात सांगण्यासाठी इस्लाममधले मोठमोठे तत्ववेत्ते, त्याच्यातले माहितगार ज्याला आलिम म्हणतो, मुफ्ती, ते लोक येतात. आणि हा आपला रत्नागिरी जिल्ह्यासाठीचा आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठीच्या इस्तिमामध्ये आज जवळजवळ पंधरा हजारपेक्षा प्लस लोक लोक आलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये इस्लामची तत्त्व आणि ह्या फक्त धर्माविषयकच माहिती असते. तुमचं आयुष्यातलं जीवन कसं असलं पाहिजे, आपण धार्मिक आचरण कसं केलं पाहिजे, आपला इस्लामची जी तत्त्व आहेत ती तुम्ही पूर्णपणे पाळलीत तर तुमचं समाजामध्ये, भारतासारख्या देशामध्ये कसं तुमचं त्याच्यात परिणाम होईल, हे सगळ्या गोष्टी तिथं सांगितल्या जातात. इथं इस्लाम धर्माच्या तत्वावर वागल्यानंतर आता जो आपल्या भा भारतामध्ये किंवा इतर सगळ्या ठिकाणी जे जातीवाद आणि अशा पद्धतीने चाललं जाते त्याचं कसं कमी होईल ह्याचा गेले दोन दिवस वेगवेगळे मौलाना येऊन इथं त्याचे प्रवचनं करीत आहेत. आणि पब्लिक मोठ्या संख्येने रत्नागिरीपासून म्हणजे राजापूरपासून अगदी मंडणगडपर्यंत पब्लिक हे इथं जिल्ह्याभरातलं पब्लिक जवळ पंधरा हजार पब्लिक आता मोठा दुवा होणार आहे, सार्वजनिक दुवा होईल. इस्तिमाई
दुवा म्हणजे नेमकं काय असतं, मुळात दुवा काय?
हां इस्तिमाई दुवा म्हणजे असं आहे, आता आपण प्रत्येकजण आपापलं कर्तव्य पार पाडत असतो आणि दुवा करत असतो, पण काही गोष्टी ज्या असतात ज्या सार्वजनिकरित्या एक मुस्लिम धर्मासाठी आपण कसं केलं पाहिजे या संदर्भात एक सार्वजनिक दुवा असते ज्याला इस्तिमाई दुवा म्हणतात. आणि त्या दुवेसाठी आज आता हा शेवटचा म्हणजे हा हा दुवा झाल्यानंतर ह्या इस्तिमाचा अंत हे होईल, अंत हे होईल म्हणजे संपेल, शेवट होईल. तर या इस्तिमाच्या दुवेसाठी हे पब्लिक आहे. त्या दुवा इस्लाममध्ये असं म्हणलं जातं की इस्तिमाई दुवा जे सार्वजनिकरित्या जी दुवा केली जाते ते कबूल होते, त्याचं अल्लाकडून त्याचं ते कबूल केली जाते, त्यासाठी आज हे सगळं आहे. आणि इस्तिमाई दुवेचं महत्त्व जाणूनच लोक सगळ्या ह्याच्यातून, पूर्वी आलिमी इस्तिमा होत असत, अजूनही होतात, पण आता त्यांनी त्याची गर्दी आणि सगळं त्याचं मॅनेजमेंट सांभाळणं कठीण होतं, म्हणून त्यांनी आता हे जिल्ह्या जिल्ह्यातून केलेत आणि त्याचाच भाग म्हणून आज आज मोठ्या संख्येने इथं मुस्लिम बांधव जमा झालेले आहेत.
काय सांगा, आता आपण बघतो आपल्या कोकणामध्ये एक वेगळी संस्कृती येते, हिंदू मुस्लिम बांधव एकत्र असतात, काय सांगा?
हेच त्याच्यातून आता मला तुम्हाला सांगतो, गेली आता हे दोन दिवस इस्तेमा आहे, काल आणि आज, परंतु त्याची तयारी गेली पंधरा दिवस सुरू आहे, पंधरा बावीस दिवस एवढं शिस्तबद्ध पद्धतीने काम सुरू आहे. मुस्लिम बांधव ज्या पद्धतीने काम करतात, आता आज जवळजवळ पंधरा हजार प्लस पब्लिक आहे, त्यांची वाहतूक व्यवस्था आणि सगळं तुम्ही बघितलं, नॉन मुस्लिम हिंदू बांधवसुद्धा त्याचं कौतुक करतात की जेवढा शिस्तबद्ध, कुठेही आवाज नाही, पोलीस आहेत त्यांची कर्तव्य म्हणून त्यांनी त्यांनी स्टॉल टाकला आहे, पण पोलीस बांधवही सांगतात की एक इकडचा इकडे नाही, कुठं गोंधळ नाही, एवढं शिस्तबद्ध पद्धतीने काम चालू आहे. आणि हीच हा मेसेज जर समाजात गेला तर मुस्लिम समाजाबद्दल एक प्रकारचा जो गैरसमज निर्माण झाला त्याचं दूर करण्यासाठीच हा इस्तेमाचा मोठा प्रमाणात फायदा होईल हे मी नक्की सांगू शकतो.
आपण या ठिकाणी पाहिलं तर कोकणामध्ये आपण पाहिलं तर हिंदू मुस्लिम एकतेचं बांधव आहे. इस्तिमेच्या माध्यमातून प्रवचन दिलं जातं, धार्मिक गोष्टी सांगितल्या जातात आणि ह्या सगळ्या गोष्टीतून आपल्याला दुवा म्हणजे दोन दिवस या ठिकाणी इस्तिमा सुरू होतं, पण खिदमत करण्याचं काम जे आहे ते मेमन समाज करतं. या ठिकाणी बघतोय आपण सरबत असो की अन्य गोष्टी असो, काय सांगाल,
आम्हाला अस्सलाम वालेकुम. आम्हाला हे जेव्हा इज्तिमाच्या मशुऱ्याची दावत दिली गेली तर त्या टायमात आम्हाला चिपळूण मेमन जमातचे ला इन्व्हाइट केला गेला की तुम्ही सबील ठेवा. अल्हम्दुलिल्लाह आमची चिपळूण मेमन जमातनी इथे सरबतचा एहतिमाम केल्याने आणि इथे सरबत तरातराचे सरबत बनवलेली आहे. गुलाबची, मँगोची, क्रीमची, पिस्ताची, ऑरेंजची, पायनॅपलची, लेमनची, इतर वगैरे आम्ही मसाला दूध, चाय, रात्री रात्री चायचा एहतिमाम केलेला आहे.
किती लोकांचं केलेलं नियोजन आहे?
हे कमीत कमी आमचे पुरी मेमन जमातने अलहमदुलिल्लाह इथं कमीत कमी मला वाटते दहा बारा हजार दहा बारा हजार लास्ट टायमाला, आता आखरी टायमात वीस हजार, दुवाच्या टायमात वीस हजार लोक जमा झाली होती.
नाही, एकंदरीत किती लोकांचं नियोजन केलं आपण?
अल्हम्दुलिल्लाह आमचे सगळ्या मेमन जमातनी मस्त यंग पोरांनी सगळ्यांनी मस्त खिदमत अंजाम दिलेली आहे. अल्लाह तालाशी दुआ आहे की ही आमची ही खिदमत कबूल हो. आमीन.
आमीन. आपण या ठिकाणी बघायला या ठिकाणी अल्लाह तालाशी आपण दुवा करतोय की हे जे आम्ही खिदमत करतो ते देवाला मान्य होऊ दे, ही प्रार्थना केली. कॅमेरामॅन साई शेख निसार, NavaRashtra चिपळूण.